यावर्षी भारताने जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याचा टप्पा गाठलाय. असे असताना दुसरीकडे मात्र अजूनही काही भागात वेळेवर रुग्णवाहिका पोहोचत नसल्यानं काही गंभीर घटना घडत आहेत. अशीच एक काळीज पिटवून टाकणारी आणि प्रचंड चीड आणणारी घटना पालघर जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या मोखाडा तालुक्यात घडली आहे. एका गर्भवती महिलेला प्रसूतीकळा येत असल्यामुळं घर ते ग्रामीण रुग्णालयापर्यंत जाण्यासाठी तब्बल 15 तास लागले. या दरम्यान त्या गर्भवती महिलेच्या पोटातच तिच्या बाळाचा मृत्यू झाला आणि हे सर्व घडलं केवळ रुग्णवाहिका आणि उपचार वेळेवर न मिळाल्यामुळं. पुणे नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया करून मृत अर्भक बाहेर काढलं. मातेला वाचवण्यात डॉक्टरांना यश आलं, पण जिल्हा रुग्णालयात मृत अर्भकाला घरी नेण्यासाठी शववाहिका उपलब्ध नव्हती. त्यामुळे हताश आणि लाचार झालेल्या बापाने काळजावर दगड ठेवून आपल्या पोटाच्या गोळ्याला पिशवीत टाकलं आणि ST बसनं 80 ते 90 किलोमीटरचा प्रवास करून घरी आणलं आणि आपल्या मृत अर्भकावर अंत्यसंस्कार केले. इतकंच नाही तर वैतागलेल्या बापाने जेव्हा आरोग्य प्रशासनाला जाब विचारला तेव्हा त्यांना पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याचंही सांगितलं जातंय. पालघर आणि नाशिक या दोन शेजारील जिल्ह्यामध्ये ही बातमी पसरल्यानंतर प्रचंड संताप आणि हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेचा सविस्तर घटनाक्रम काय, मुरदाड झालेली आरोग्य व्यवस्था सामान्यांचा कसा छळ करते, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता हा maharashtra Bhumi. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यातील दुर्गम भागात वसलेलं जोगलवाडी हे गाव. या गावातील सखाराम कंवर यांच्या गरोदर असणाऱ्या पत्नी अविता कंवर यांना 11 जूनला पहाटे 3 वाजता प्रसूतीपूर्व कळा येऊ लागल्या. त्यामुळे पत्नीला रुग्णालयात नेण्यासाठी सखाराम यांनी 108 क्रमांकावर इमर्जन्सी अँब्युलन्स मागवण्यासाठी कॉल केला, पण त्यावेळी रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. सकाळी 8 वाजता पुन्हा एकदा गावातील आशा सेविकेमार्फत अँब्युलन्ससाठी कॉल करण्यात आला, पण तेव्हाही अँब्युलन्स मिळाली नाही. अखेर अविता यांना वेदना असहाय्य होऊ लागल्यानं दुपारी 12 वाजता खासगी वाहनाने खोडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. येथे उपचारादरम्यान बाळाच्या हृदयाचे ठोके ऐकू येत नसल्यानं आता येथे उपचार शक्य नाहीत असं 3.5 तासांनी सांगण्यात आलं. त्यानंतर अविता यांना मोखाडा ग्रामीण रुग्णालयात हलवण्याचा निर्णय तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला, पण मोखाडा येथे जाण्यासाठी त्यावेळी खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णवाहिकाच उपलब्ध नव्हती. त्यामुळे इकडे गर्भवती महिलेच्या पतीचा राग अनावर झाला. रुग्णवाहिका वेळेवर उपलब्ध करून न दिल्याबद्दल त्यांनी तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यावर वैद्यकीय अधिकारी अश्विनी मोरे यांनी पोलिसांना बोलावलं आणि पोलिसांनी घटनेची माहिती न घेता सखाराम यांना मारहाण केली. एवढं सगळं झाल्यावर जवळच्या आसे येथील उपकेंद्रातून रुग्णवाहिका मागवण्यात आली आणि पुढील उपचारासाठी अविता यांना संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान मोखाडा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घर ते ग्रामीण रुग्णालय असा 30 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी कंवर दाम्पत्याला 15 तास लागले. मोखाडा येथे तपासणी दरम्यान अविताच्या पोटातच बाळाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि मातेच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात जाण्याचं सांगितलं. मुरदाड झालेली आरोग्य व्यवस्था कंवर दाम्पत्याची कठीण परीक्षाच घेत होती.
आपल्या तहानुला बाळ मृत पावलाय याचं भयंकर दुःख बापाला झालं, पण आता आपल्या पत्नीला वाचवण्याचं मोठं आव्हान सखाराम यांच्या समोर होतं. त्यासाठी रुग्णवाहिकेतून प्रवास करत मोखाडा ते नाशिक हे 6 किलोमीटर अंतर कापलं. नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात आल्यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून डॉक्टरांनी तातडीने हालचाल केली. अविता यांची शस्त्रक्रिया करून मृत अर्भक बाहेर काढलं. त्यात अविताला वाचवण्यात डॉक्टरांना यश आलं, पण संकट अजून टळलं नव्हतं. गर्भवती मातेला जीवनदान मिळालं तरी बापासमोरील समस्या अजून कठीण बनत चालल्या होत्या. पत्नी सुखरूप असल्याचा क्षणिक आनंद त्यांना झाला, पण हातात होतं त्यांचं मृत झालेलं बाळ. बाळाला अंत्यसंस्कारासाठी गावी घेऊन जायचं, पण पत्नीला रुग्णालयात एकटी कसं ठेवायचं? काय करावं काहीच कळत नव्हतं. विचार करून सखाराम हताश झाले. शेवटी मृत बाळाच्या अंत्यसंस्कारासाठी त्याला घरी घेऊन जायचं ठरवलं. मृत अर्भकाला घरापर्यंत पोहोचवून पुढील योग्य ती कारवाई करण्याची संपूर्ण जबाबदारी रुग्णालय प्रशासनाची असते. पण नाशिक जिल्हा रुग्णालयाकडून रुग्णवाहिका किंवा शववाहिका मिळाली नाही. खासगी रुग्णवाहिका किंवा वाहन करण्यासाठी सखाराम यांच्याकडे पैसे नव्हते. शेवटी कदरलेल्या बापाने काळजावर दगड ठेवून मृत अर्भकाला प्लास्टिकच्या पिशवीत टाकलं आणि नाशिक जिल्हा रुग्णालय ते जोगलवाडी गाव असा 80 ते 90 किलोमीटरचा प्रवास बसने केला. गावी आल्यानंतर जड अंतकरणाने पोटच्या गोळ्याचा दफनविधी केला आणि लागलीच पत्नीला आधार देण्यासाठी नाशिक रुग्णालय गाठलं. मनसुन्न करणारा हा धक्कादायक प्रकार जेव्हा समोर आला तेव्हा संपूर्ण परिसरात हळहळ तर व्यक्त झालीच, पण आरोग्य व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उभे राहिले. या घटनेनंतर सखाराम कंवर यांनी सांगितलं की सुरुवातीपासूनच वेळेत रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टरांनी वेळेत उपचार केले नाहीत. त्याबाबत जाब विचारायला गेलो तर पोलिसांनी मलाच मारहाण केली. या संदर्भात खोडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी अश्विनी मोरे यांना विचारलं तर त्यांनी सांगितलंय की दवाखान्यात दाखल केल्यानंतर बाळाचे ठोके ऐकू येत नव्हते, म्हणून मोखाडा ग्रामीण रुग्णालयात रेफर करण्यात आलं. त्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यानं ती आसे येथील उपकेंद्रातून मागवण्यात आली. या 2 तासांचा वेळ वाया गेला. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब चत्तर यांनी या घटनेसंदर्भात प्रतिक्रिया दिली की सदरची महिला ही कमी महिन्याची गर्भवती होती. आमच्या आरोग्य अधिकारी यांनी तपासले असता बालकाचे ठोके ऐकू येत नव्हते, त्यामुळे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. काहीही असो, पण या घटनेमुळे आता आरोग्य व्यवस्थेचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या घटनेत जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची जोरदार मागणी करण्यात येते. घटनेची माहिती घेण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत इंगळे यांनी खोडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली. सखाराम कंवर यांना पोलिसांनी खरंच मारहाण केली का या संदर्भात चौकशी चालू केली. याच दरम्यान पालघरच्या मोखाडा तालुक्यात मागील अनेक वर्षांपासून आरोग्य व्यवस्था सलाईनवर असून अधिकाऱ्यांकडून वेळोवेळी उडाउडीचे उत्तरं दिली जातात असं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येतंय. मागील वर्षी सुद्धा वेळेत उपचार न मिळाल्यामुळं आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं एका गर्भवती आदिवासी महिलेच्या पोटातील बाळासह मृत्यू झाला होता.
त्यामुळे हाच का विकसित भारत आणि हाच का प्रगतशील महाराष्ट्र, असा संतापजनक सवाल आता विचारला जातोय. ही संपूर्ण घटना जाणून घेतल्यानंतर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.